शिंदेंची नाराजी पवारांनी ओळखली. कालचा पवारांचा निशाणा बरोबर बसलाय असं तुम्हालाही वाटतंय का? म्हणजे संधी आली की सोनं करायचं हे पवारांकडून शिकलं पाहिजे. आधी मुख्यमंत्रीपद, नंतर गृहमंत्रीपद, पुढे पालकमंत्रीपदाचा वाद, आपत्ती व्यवस्थापन समितीत नाव वगळणं आणि मंत्र्यांचे अधिकार काढून घेणं, हे सगळं एकनाथ शिंदेसोबत गेल्या 2 महिन्यात घडलंय. यात आणखी बरंच काही घडतंय. 2022ला शिंदेंचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाल्यानंतर ते पहिले शरद पवारच होते जे शिंदेंना शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. मात्र फडणवीसांचा शपथविधी झाल्यानंतर पवारांनी देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिल्या नाही. मात्र उद्धव ठाकरेंनी यावेळी फडणवीसांना शुभेच्छा दिल्या. हे कसं काय? गणित समजलं? 2022 बरोबर शिंदे प्लस पवार, तर 2024 बरोबर ठाकरे प्लस फडणवीस. आणि काल पवारांनी शिंदेंचा सत्कार करणं आणि आपण पवारांच्या गुड लिस्टमध्ये आहोत हे आवर्जून सांगणं, अर्थ सांगतोय नवीन फॉर्म्युला तयार होतोय. नेमकं घडलंय का? साधी साधी गोष्ट आहे, वेळ होती म्हणून सत्कारही केला, त्यात एवढं काय झालं की त्यावर बातमी बनावी? हे जरी तुमचं खरं असलं तरी यावर बातमी नाही तर बातमी मागची बातमी बनते. गेल्या 2 महिन्यातील टाइमलाईन जर तुम्ही लक्षात घेतली तर अजित पवार राजी खुशी देवेंद्र फडणवीसांसोबत संसार करतात, पण तोपर्यंत एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना घटस्फोट घेण्याच्या तयारीत आली आहे. शिवसेना हा पक्ष आणि उद्धव ठाकरे सोबतच एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एकच गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे सत्तेत असतानाही सत्ताधाऱ्यांनाच विरोध करणे. आजपर्यंत ऐकलंय की कधी कोणत्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली? पण ते करून दाखवलंय एकनाथ शिंदे यांनीच. आपत्ती व्यवस्थापन समितीतून एकनाथ शिंदेंना डावलणं आणि त्यावर एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की अशी कोणती समिती गठीत झाली याची मला माहिती नाही, आणि जर आपत्ती समिती असेल, जिथे आपत्ती आहे तिथे एकनाथ शिंदे असतो. रिझल्ट असा राहिला की याच आपत्ती व्यवस्थापन समितीत उपाध्यक्ष म्हणून एकनाथ शिंदेंना घ्यावं लागलं, मात्र इज्जत किंवा बेइज्जत केल्यानंतर. इतकंच नाही तर आणखी पुढे जाऊन असे अनेक कारनामे आहेत जे एकनाथ शिंदे यांचा पक्ष सत्तेत राहून करतोय आणि जिथे अजित पवार ताटाखालचं मांजर बनलेत तिथे शिंदे मात्र वेळोवेळी डरकाळी फोडतात. पण आता ही वाघाची डरकाळी जंगलातल्या वाघाची की सर्कसच्या ती तुम्ही ठरवा. कुणाच्या जीवावर? तर उत्तर मिळतं शरद पवार आतून सल्लागार असावेत. विधानसभा निवडणुका लागल्या आणि त्याचा रिझल्ट अनपेक्षित आला, म्हणून एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांचं समीकरण बिघडलं. नाहीतर महाविकास आघाडीत राहून ते एकटे शरद पवारच होते जे एकनाथ शिंदे यांच्यावर कधीही गुगली टाकत नव्हते किंवा त्यांना क्रॉस करत नव्हते. याची जाहीर कबुलीच काल दिल्लीमध्ये एकनाथ शिंदेंनी कार्यक्रमात दिली.
मात्र त्यासोबतच एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्या वाढत्या भेटीगाठी सुद्धा हेच सांगत होते की जर विधानसभेचा निकाल त्रिशंकू परिस्थितीत तयार झाला असता तर पवार आणि शिंदे काहीतरी वेगळं करायला तयार होते आणि त्यात उद्धव ठाकरे चेकमेट होणार होते. हा डाव उद्धव ठाकरेंनी सुद्धा ओळखला होता, त्यामुळे ते यावेळी गाफील होते असं म्हणणं चूकच राहील. नाहीतर ज्या उद्धव ठाकरेंच्या सभांचा फायदा लोकसभेला राष्ट्रवादी आणि काँग्रेसला झाला तोच फायदा विधानसभेला का होऊ शकला नाही यावर सुद्धा आत्मपरीक्षण करणं गरजेचंच होतं. आता शिंदे यांची नाराजी पवारांनी ओळखली आहे आणि त्याबरोबरच पवारांनी निशाणा असा फिट लावलाय असं का म्हटलं जातं, त्यासाठी सुद्धा महत्त्वाची काही कारणं आहेत. पण प्रमुख तीन महत्त्वाची कारणं आपण पाहूयात. पहिलं कारण, आपल्यावर कधीही शरद पवार गुगली टाकत नाही आणि भविष्यातही टाकणार नाही हे सांगून शिंदेंनी आपण शरद पवारांच्या गुडलिस्टमध्ये आहोत हे मान्य केलंय. दुसरं कारण, निवडणुकीत आलेला निकाल हा झोल करून आलेला निकाल आहे या आरोपामध्ये तथ्य आहे, म्हणूनच शरद पवारांकडे असणारे खासदार हे आता भाजपाला हवेत आणि हे सत्ताधारी म्हणून एकनाथ शिंदे यांनी ओळखलंय आणि म्हणूनच शिंदेंनी पवारांसोबत जवळीकता वाढवली आहे. तिसरं कारण, उद्धव ठाकरे यांना त्यांच्या मनाचा ब्रेक आहे. तो ब्रेक शरद पवारांसाठी दिवसेंदिवस अडचण बनत असल्याचा देखील अंदाज व्यक्त केला जातोय आणि अशातच उद्धव ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदेसोबत जुळवून घेणं शरद पवारांसाठी सोयीस्कर आहे आणि तशी सूत्र विधानसभा निवडणुकांच्या आधीपासून हलतात. पालकमंत्री पदापासून सुरू असलेले महायुतीमधील शीतयुद्ध शमलेले नाहीये. महायुतीमध्ये काही मुद्द्यांवर बेबनाव स्पष्ट झाला. काल रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला शिंदे गटाचा एकही आमदार उपस्थित नव्हता. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीने ही बैठक झाली आणि त्यानंतर दावे प्रतिदावे रंगले. पालकमंत्री पदावरून नाराजीचा सूर कायम असल्याचं दिसून आलेलं आहे. पण आता या मुद्द्यावरून सुद्धा महायुती शिंदे गटाची अस्वस्थता समोर आलेली आहे. शिंदे गटाने आता त्यांच्या भावना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच व्यक्त केलेल्या आहेत. एवढेच काय, शिंदेच्या मंत्र्यांचे अधिकार हे प्रशासकीय अधिकार वापरतायत असंही म्हटलं जात आहे. शिंदे गटाने याची तीव्र हरकत नोंदवल्याचं समोर येत आहे. महायुतीमध्ये काही मंत्र्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे, त्यांच्या अधिकारावर गदा येत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. थेट प्रशासकीय अधिकाऱ्यांनीच आता निर्णय घ्यायला अनेक धोरणं राबवण्यासाठी सुरुवात केली आहे. मग आपण कशासाठी आहोत, मंत्री कशाला झालो असा प्रश्न मंत्र्यांना सतावतोय. थोडक्यात काय तर एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री फक्त नावापुरतेच आहेत का आणि त्यांचे सगळे अधिकार, त्यांचं सगळं कंट्रोल देवेंद्र फडणवीसांकडे आहे का, असे अनेक प्रश्न तयार झालेत.
बरं, सध्या विरोधक नसला किंवा विरोधी पक्षनेता कोणी नसला तरी सुद्धा शरद पवार या सगळ्या गोष्टींवरती बारीक ऑब्झर्वेशन ठेवू नये. शिंदेंची आता धाकधूक आणि सहनशीलता संपत आल्याचंच एकंदरीत दिसून येत आहे आणि अशामध्येच शरद पवारांनी एकनाथ शिंदेसोबत वाढवलेली जवळीक सांगते की येत्या काळामध्ये पवार प्लस शिंदे समीकरण जुळू शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.